Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. बदलापूर, दौंड आणि कोल्हापूर आणि इतर अनेक ठिकाणी घडलेल्या मुलींवरील अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ पुरंदर तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं आमदार संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी दिनांक 24 ऑगस्ट रोजी सासवड येथील शिवतीर्थावर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून तसेच राज्य शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करून निषेध व्यक्त केला. याप्रसंगी या घटनातील नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा देण्याची मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी सासवडचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी निवेदन स्वीकारले. यानंतर झालेल्या बैठकीमध्ये बोलताना महाविकास आघाडीचे प्रवक्ते नंदुकाका जगताप यांनी महाराष्ट्र घडत असलेल्या अत्याचाराच्या घटनेचा निषेध करत राज्यातील गृह खात्याच्या गलिच्छ कारभाराविरोधात तीव्र शब्दात निषेध करत अशा घटनांना पायबंद घालण्यासाठी आणि बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेसाठी कठोर कायदे करण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. नराधमाला फाशी देण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रदीप पोमण, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष माणिकराव झेंडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख अभिजित जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामराव इंगळे, संभाजीराव झेंडे, दत्ता चव्हाण, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष संजय टिळेकर, नीरा मार्केट कमिटीचे देविदास कामते, युवा काँग्रेसचे अध्यक्ष चेतन महाराज, राष्ट्रवादीचे पुष्कराज जाधव, माजी उपनगराध्यक्ष यशवंत काका जगताप, विजय वडणे, हारून बागवान, संतोष गिरमे, संतोष खोपडे, नंदकुमार जगताप, सागर जगताप, राजेंद्र जगताप, काँग्रेसच्या महिलाध्यक्षा सुनीता कोलते, राष्ट्रवादीच्या महिलाध्यक्ष ॲडव्होकेट गौरी कुंचीर, प्रहारच्या सुरेखा ढवळे, मंजुष गायकवाड, मनीषा बर्दे, प्रिया जगताप, दत्ताराजे शिंदे, हाजी रफिकभाई शेख, तुषार जगताप, तुषार ढुमे, सौरभ जाळिंद्रे, मोबिन बागवान यांसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
काळ्या फिती लावून त्या घटनेचा निषेध त्या ठिकाणी व्यक्त करून या महाराष्ट्र सरकारमधल्या गृह खात्याचा हा कारभार किती गलिच्छ पातळीवर आणि खालच्या पातळीवर चाललाय. एवढ्या सगळ्या घटना होऊन सुद्धा नुसतं बदलापूरच नाही तर दौंड तालुका असेल, कोल्हापूरची घटना असेल, या घटनेनंतर अनेक घटना उजेडात येऊन सुद्धा निर्लज्जपणानं या सरकारचं गृह खातं आणि गृहमंत्री इतक्या हसऱ्या चेहऱ्याने जणू काही आनंददायी घटना घडली अशा पद्धतीनं त्या ठिकाणी प्रसारमाध्यमातून प्रतिक्रिया देताना आपण सर्वांनी पाहिले. कुणावरही अशा खरं तर प्रकारची वेळ येऊ नये आणि या जर घटना अशा सातत्याने होत राहिल्या तर कायदा सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये राहील की नाही अशी शंका आणि परिस्थिती या राज्यात या सरकारच्या काळात निर्माण झाली. आणि म्हणून याचा निषेध करण्यासाठी आणि अशा घटनांना कायमचा पायबंद घालण्यासाठी कायदा कठोर करण्यासाठी सरकारनं खरं तर पावलं उचलली पाहिजेत, परंतु ते न करता केवळ चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकून त्या घटनेचे पुरावे नष्ट करण्याचं कामकाज या सरकारकडून त्या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून आज आपण या ठिकाणी अल्पावधीमध्ये आपणा सर्वांना निरोप देऊन आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपणा सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि उद्याच्या काळामध्ये 29 तारखेला आपले खासदार सुप्रियाताई सुळे या आपल्या तालुक्याच्या दौऱ्यावर त्या ठिकाणी येणार आहेत. त्याची रूपरेषा आता आमदारांच्या समवेत तिन्ही पक्षाचे अध्यक्ष आणि काही पदाधिकारी त्या ठिकाणी बसून त्याचा रूट आणि ते कसा दौरा आपण करणार आहोत याचं नियोजन त्या ठिकाणी करतील. पुनश्च एकदा आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे महाविकास आघाडीच्या वतीनं तीनही घटक पक्ष.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी जीवनकड, सासवड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.